अरुणच्या ऊसाचं मातीला
शेतकरी बांधवांनो बघा आता इथं ही जी आहे ही नाली म्हणजे सरी एकदम जबरदस्त झाली आणि वरंबा पण खूप उत्कृष्ट झाला आहे, असा बोध लय चांगला तयार झाला आहे. पण हे करत असताना आपण हा हा खूप महत्त्वाचा विषय आहे की हे म्हणजे तुमच्या पिकाचं सगळं अन्नद्रव्य ओढून आणण्यासाठी कार्य करणाऱ्या ह्या मुळ्या, आणि ह्याचं जे आहे ते आपण आपण जे काही ह्या मुळ्या आहेत तर ह्या जारवा जर आपण मोठ्या प्रमाणामध्ये जर तोडला तर आता ह्या मुळ्या आल्यात म्हणजे काहीतरी त्यांना काही काम नाही म्हणून अशा त्या इकडं अशा पसरलेल्या नाही आहेत.
चांगला बोधाचा परिणाम. मी काही नाही कोणी त्या फोटो नाही तर आमचं सगळं चुकीचाच मामला दिसायला.
तर त्यांचं प्रमुख भूमिका जी काही आहे ह्या मुळ्यांची, तर ही हे जे काही आपलं ऊस पीक आहे तर ह्या ह्या मातीच्या कार्यकक्षेमध्ये असलेला जो काही अन्न घटक आहेत तर ते मिळवून देण्यासाठी म्हणून ह्या मुळ्या कार्यरत असतात. दुसरा विषय आपण बघा बरेच शेतकरी आता ते काळ्या रंगाचे बकेटं किंवा मोठे मोठे असे घागरीसारखे हे भेटतात, मायक्रोरायझा आपण त्याला म्हणतो, तर ते सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरतात. ते का वापरायचं तर ह्या <clears throat> मुळ्यांच्या ह्याच्यामध्ये ती बुरशी वाढली पाहिजे, उपयुक्त बुरशी, आणि त्या बुरशीनं पूर्ण ह्या भागामध्ये वाढून इथं जे काही अन्न घटक आहेत, स्फुरद आहे, तर हे ह्या पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी ती मदत करते.
लय ऊस भारी चालला.
मग ह्या ज्या काही चुका आपल्या होलेल्या आहेत तर त्या होऊ नयेत.
मी काय निघायला बाहेर.
हा वरंबा उत्कृष्ट झाला आहे हा विषय आहे महत्त्वाचा. तर आता इथं हा व्हिडिओ आपण कशासाठी करतोय की ज्यावेळेस रिव्हर्स फॉरवर्ड रोटरचा आपण वापर करतो तर त्याचे फायदे कसे होतात बघा. अजिबात ह्याच्यामध्ये जे आहे ना असं व्ही टाईप नाली अजिबात होत नाही, पूर्णपणे व्यवस्थित भांग आपण त्याला म्हणतो, भांग पडत नाही.
भांग पडत नाही.
तर त्याचं रिव्हर्स फॉरवर्ड रोटरनं माती लावायचं प्रमुख कारण हे आहे की हे फायदे त्याच्यामध्ये आहेत.
तिथंच आम्ही म्हणलं पलीला आधी सुरुवातीला कडीला पडला, मध्ये अजिबात पडू द्यायचं नाही भांग.
उद्या आपण कसलंही हार्वेस्टर मशीन आलं तरी व्यवस्थितरित्या आपण इथं हार्वेस्ट करू शकतो.
भांग पडला बिघडला.
हा ऊस चांगल्या पद्धतीनं आपल्याला ह्याची जी आहे ते हार्वेस्टिंग करता येते. आणि जर ही माती अशी आपण जर व्यवस्थित लावली नाही तर काय अडचणी येतात तर पुढं पाऊस जूनचा पुढं पडायला चालू झाला आणि ऊस चांगला आपला आला तर ते आडवं पडायला चालू होतं आहे, किंवा नंतर ऊस चांगला आला तर नंतर ते थोडं पण वारं जर हे आलं तर त्या ह्याच्यामध्ये सुद्धा ऊस पडण्याची शक्यता असते.
मी ती चिरी मारली बघितलं का पण.
तर ही अशा पद्धतीनं माती लागवड झाली पाहिजे. पण आता इथं आहेत ट्रॅक्टर चालक महोदय मालक, तर तुमचं काय नाव म्हणले?
अतुल.
अतुलराव आहे. तर अतुलराव, आता ह्याच्यामध्ये थोडंसं हे सांगा, आता तुमच्याकडं तुमचा जे काही ट्रॅक्टर आहे हा छोटा ट्रॅक्टर, तर त्याच्यामध्ये तुमच्याकडे दोन्ही गोष्टी आहे, म्हणजे तुम्ही ते ह्याच ह्यानं पण माती लावता, रिव्हर्स फॉरवर्ड रोटरनं पण लावता आणि दुसरं कशानं लावता माती, पत्र्यानं पण लावता.
पत्र्याने.
तर ह्या दोन्हीमधलं तुमचा काय अनुभव आहे, माती कोणत्या ह्यानं चांगली लागती?
रिव्हर्स फॉरवर्ड जास्त
रिव्हर्स फॉरवर्डनं लागती, बरोबर नाही? तर हे करत असताना समजा आता तुमचं ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरवर चालतंय तुमचं हे रिव्हर्स फॉरवर्ड रोटर, बरोबर नाही? आणि दुसरं काही बरेचसे शेतकरी काय करतात की आपल्या पॉवर टिलरनं सुद्धा हे करतात. तर पॉवर टिलरची जास्त माती लागेल का ट्रॅक्टरची?
ट्रॅक्टरचे
आहे का नाही? ट्रॅक्टरची माती जास्त लागते, कारण की एक तर त्याला पी टी ओ असतो, त्याला व्यवस्थित आपण दाबून तुम्ही त्याला ते हे करू शकता, कमी जास्त करून तुम्हाला त्या हायड्रोलिकच्या ह्याच्यानं खाली ते रोटर दाबता येते, बरोबर आहे की नाही?
कमी जास्त करतो ते
तर हे करत असताना मग तिर्री चालवायची खरंच आवश्यकता आहे का?
तिरी जास्त माती लावायची असली तिरी चालवावी लागते.
मोकळी माती करून
हां, तर आता ह्या शेतकरी महोदयांची एक चूक झालेली आहे. आता त्यांनी ते ह्यांचं ट्रॅक्टर लावलं होतं आणि ह्यांनी काय केलं, तुम्ही काय केलं, त्यांना तिरी जीव जसं आपण नांगरट करतो तसं नांगरट करायला लावली, बरोबर नाही?
भुसभुशीत.
तर तुम्हाला काय वाटतं, इथं तुमच्या रानात चूक झाली का नाही?
तुम्ही बोलल्यापासून वाटतं
म्हणजे तुम्ही आता काय करा, खाली बघा तुम्ही, आम्ही म्हणतो म्हणून नाही, तुम्ही खाली बघा, ही जी काही ही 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 मुळे आहेत ही काही बिनकामाची असतील असं वाटतंय का तुम्हाला?
मग तुम्ही बोलले पण.
ह्याचं काही काम आहे का नाही या ऊसाच्या ह्याच्यात? मग हा जारवा तोडणं तुम्हाला काय वाटतंय, चुकलं का बरोबर केला?
चुकलं म्हणायचं काय,
चुकलं म्हणायचं नाही, बरं, किमान हा नाही माती लावावं लागणार, परंतु माती लावत असताना आपल्याला रिव्हर्स फॉरवर्ड रोटरनं सुद्धा आपण आहे का नाही लावू शकतो.
पण माती तर लावावं लागणार ना शेवट.
पण शेतकऱ्याचा आपल्याला उद्देश हेच आहे की हे व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की अति तिरी व खामाटून जास्त खालून लावू नका, आवश्यकता नाही त्याची. जेवढं आपल्याला भोत तयार होण्यासाठी जी काय आवश्यकता आहे तेवढं जरी तुम्ही वरच्यावरी जरी घेतलात तरी सफिशियंट आहे.
अख्ख्या महाराष्ट्रात चालला सगळे. चांगला आहे, बाकी नाही काय.
जारवा तोडू नका. जारवा जर तुटला, आता इथं बघा तुम्ही लगेच जर ह्याला मोकाट पाणी जर तात्काळ दिलं नाही तर तुम्ही चार दोन दिवस बघा हेच जे आहे ते वरून पानं जे आहे ते वाळायला चालू होते.
ते असं
किंवा आताही तुम्ही बघा हो का, आता सकाळी तुम्ही हे ऑपरेशन करायच्या आधी हे तुमचे पान आहेत ना असे गोल व्हायला नव्हते झालेले, असे सरळ होते, पण पानं गोल व्हायलेले आहेत. काय कारण आहे? आता इथून खाली तुम्ही त्याला झटका दिलात, बरोबर आहे का नाही? मुळ्या तिथल्या त्या आता बाजूला झाल्या, मग इथून जी काही पाणी झाड गेलेलं आहे किंवा अन्नद्रव्य गेलेलं आहे तर त्याचं वहनाला अडथळा आला, बरोबर आहे का नाही?
आलं
आणि मग त्याच्यामुळे जे आहे ते हे गुंडाळे जे आहे ते व्हायला चालू होतात.
गुंडाळलेत ना पान. होय, ते ड्रायव्हरला दाखवा, ट्रॅक्टर मालकाला दाखवा.
त्याच्यामुळं आता जिथं हे केलंय ठीक आहे, पण लगेच ह्याला जे आहे ते आता आपण काय करायला पाहिजे, पाणी पाटपाणी जे आहे ते लगेच द्यायला सुरू केलं पाहिजे. आणि हा ह्याच्यात ही एक आहे, भोत कसा व्हायला हे सांगा तुमचा, ह्या रिव्हर्स फॉरवर्डनं उत्कृष्ट व्हायला आहे ना, माती चांगली लागेल ना?
चांगलं झालं.
हां, तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल, म्हणजे तुम्ही पण काय सांगाल की म्हणजे रिव्हर्स फॉरवर्डनं माती लावायला योग्य राहील की तुमच्या त्या आहे ना
पहिल्या सुरूची नाही म्हणा, दुसऱ्या वेळेसची फॉरवर्ड लावलेलं लय भारी म्हणा. <laughs> पाऊस हा मोठी बांधणी ते
मोठी बांधणी जी आहे ते पॉवर टिलरनं आपण करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे, पहिली नाही.
शेतकरी बांधवांनी इथं बघा, अजिबात कुठलं जे आहे ते इथं म्हणजे व्ही टाईप जो काही सरीसारखा जो काही आकारमध्ये होतो ना तर तो इथं झालेला नाही आहे.
हां, असं पाहिजे माहिती.
जसं आता इकडं नाही नसायला पाहिजे, आता इकडं झालं का झालं, हे कडचं रान आहे ना, असं इथं माती जास्त ही झालं नाही.
हां
मात्र इकडं जर आपण बघितलं, आता इथं मादा सगळीकडे जर बघितलं तर खूप उत्कृष्ट अशी ही माती लागलेली आहे. हार्वेस्टर वगैरे व्यवस्थित चालतं इथं, अशी माती लागली तर.
हां, म्हणून तर लावलं ना. मग काय,
नाही तर काय होतंय, तुम्ही जर ते वरच वर जर केला का तर तुमचं हार्वेस्टर वरून मग चार कांड्या सोडीत, हा मग ते
ते आमच्या तिकडं तसंच झालं, कांडे अजून खाली झाले.
मग माती म्हणजे म्हणून तर माती जास्त खोल कशामुळे लावलं, ती माती लागण्याकरता.
वाटलं होतंय तुमचं, असं आहे. हा.
पुढच्याला.